नमस्कार, आज आपण कोल्हापूरचा प्रसिद्ध असा अख्खा मसूर बनवून घेणार आहोत, ते देखील घरगुती पद्धतीने. आणि असा मसूर जर तुम्ही बनवला तर ढाब्याची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी मसूर 10 मिनिटं स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे आणि कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे कच्चं. तेलामध्ये दालचिनी, तेजपत्ता आणि मोठी वेलचीची फोडणी द्यायची आहे आणि कच्चं वाटण आपल्याला यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे आपल्या चवीनुसार आणि यामध्ये धुवून घेतलेला मसूर घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मसाल्याचं पाणी जे होतं ते घालून घ्यायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. शिजण्यापुरतं पाणी घालून 4 शिट्या करून घेतलेल्या आहेत. शिजून झाल्यानंतर मसूर आपल्याला जास्त घोटायचा नाही. मसूर खाताना अख्खाच दिसला पाहिजे. आता यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून दिलेली आहे. तर गरमागरम असा कोल्हापूरचा प्रसिद्ध अख्खा मसूर.